प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एक वार तुम्हा सर्वांना आजच्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. 2 दिवस मी व्हिडिओ टाकू शकलेलो नाही, म्हणून पुन्हा एकदा मी तुमच्यासमोर आजच्या नवीन व्हिडिओनं आजच्या सकाळी येत आहे. आजचं जे वचन मी आपणासाठी निवडलेलं आहे, स्तोत्रसंहिता 84 अध्याय आणि 11वं वचन. या वचनामध्ये असे म्हटले आहे की देव त्याच्या समोर सचोटीने जगणाऱ्यांना कोणत्याही चांगल्या गोष्टी दिल्यावाचून राहणार नाही. या वचनाचा सरळ सरळ असा अर्थ आहे की विश्वासणारे नीतिमानपणे जगण्याचा प्रयत्न करतात तेव्हा ते देवावर असा विश्वास ठेवू शकतात की देव त्यांना त्याची कृपा, संरक्षण आणि त्यांच्यासाठी त्याच्याकडे असलेल्या तरतुदी नक्की पुरवणार आहे. हे वचन सांत्वन आणि प्रोत्साहनाचा स्रोत असे मानले जाते. तसेच हे वचन आपल्याला आठवण करून देते की देव विश्वासू आहे आणि त्याचा चांगुलपणा त्याला शोधणाऱ्यांसाठी नेहमी उपलब्ध आहे. God is always ready to help you out. स्तोत्रसंहिता 84:11 मध्ये जे वचन आहे ते वचन असं म्हणतं, कारण परमेश्वर देव हा सूर्य व ढाल आहे. परमेश्वर अनुग्रह व गौरव देतो. जे सरळ मार्गाने चालतात त्यांना उत्तम ते दिल्यावाचून तो राहणार नाही. प्रियजनांनो, या वचनामध्ये जे शब्द आलेले आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. देव आपला प्रकाश आणि संरक्षणाचा स्रोत असा आहे. सूर्य आणि ढाल यांचा जो उल्लेख या ठिकाणी आलेला आहे तो देवाच्या बहुआयामी स्वभावावर उत्तम प्रकारे प्रकाश टाकणारा अशा या शब्दरचना आहे. सूर्य जसा उगवतो तसा देव तो सरळ, चांगल्या आणि सुंदर गोष्टींचा उगम किंवा सुरुवात करणारा असा आहे आपल्या जीवनामध्ये. आणि ढालीप्रमाणे तो आपल्याला हानीपासून, दुःखापासून, वाईटापासून संरक्षण देतो. देव केवळ आपल्या गरजा पूर्ण करत नाही, तर आपल्याला तो उंचावतो आणि आपल्याला जो मान सन्मान किंवा प्रतिष्ठा आहे ते देखील तो देण्याचा स्रोत म्हणजे परमेश्वर आहे. सात्विकपणे चालणे असा शब्द या ठिकाणी आहे. सात्विकपणे चालणे म्हणजे काय आहे? याचा अर्थ देवाप्रती प्रामाणिक आणि विश्वासूपणाचे जीवन त्याच्या विश्वासकाने जगणे म्हणजे सात्विकपणे चालणे. हे जे आहे हे आपल्या ज्या कृती आहेत ते देवाच्या इच्छेनुसार जुळवून घेण्याबद्दल सांगतात. म्हणजे आपल्या ज्या कृती, आपल्या जे काम आहेत ते देवाच्या इच्छेनुसार असण्याबद्दल आपल्याला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि आपण जे काही करतो त्यात त्याला आनंदी करण्याचा आपण नेहमी प्रयत्न करण्याबद्दल या वचनामध्ये आम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजेच आपण केवळ वचनाच्या प्रकाशात जर जगू तरच आपण देवाला संतुष्ट करू.
जर आम्ही वचनाच्या प्रकाशात चालू तरच देवाची इच्छा काय आहे ते आपल्याला माहीत होईल आणि मग आम्ही त्याच्या इच्छेनुसार जगू, म्हणजेच आम्ही सात्विकपणे चालू. दुसरं त्या ठिकाणी म्हणण्यात आलेलं आहे की देवाच्या चांगुलपणावर विश्वास ठेवला पाहिजे. आपण असा भरवसा ठेवू शकतो की देव त्याचा शोध घेणाऱ्याकडून खरोखर चांगल्या किंवा कोणत्याही चांगल्या काहीही चांगल्या गोष्टी लपवून ठेवत नाही. मग ते प्रत्यक्ष आशीर्वाद आणि आध्यात्मिक देणग्या ह्या दोन्हीही तो त्याच्या विश्वासकांना अगदी सढळ हस्ते देत असतो. परीक्षांमध्ये आराम या ठिकाणी आपल्याला मिळेल असं देखील अभिवचन देण्यात आलेलं आहे. जेव्हा आपल्याला अडचणी येतात तेव्हा आपण हे वचन आठवू शकतो प्रियजनांनो, आणि विश्वास ठेवू शकतो की जरी सध्या आपल्याला आपल्या जीवनात काही चांगले दिसत नसले, कधी कधी असे प्रसंग येतात आणि जर आपल्याला काही गोष्टी आपल्या जीवनात चांगल्या दिसत नसल्या तरी देव अजूनही आपल्या भल्यासाठी काम करत आहे हे आम्ही विसरता कामा नये. याची आठवण करून देणारं वचन म्हणजे हे वचन आहे. आम्ही या वचनाद्वारे इतरांना जे दुःखी आहेत त्यांना सुद्धा प्रोत्साहित करू शकतो. आपण हे सत्य संघर्ष करणाऱ्या आपल्या इतर विश्वासकासोबत हे वचन जर शेअर करू तर ते त्यांच्या निराश असलेल्या स्थितीमध्ये त्यांना विश्वासूपणे पुन्हा एकदा देवाकडे घेऊन येण्यासाठी मार्गदर्शन करेल, ह्यात मला अजिबात शंका नाही प्रियजनांनो. म्हणून हे 84:11 स्तोत्र संहितामधलं हे वचन खूप महत्त्वाचं आहे, जे आजच्या सकाळी मी आपल्या संगती शेअर करत आहे. शेवटी स्तोत्रसंहिता 84:11 हे देवाच्या प्रेमाची आणि विश्वासूपणाची एक शक्तिशाली आठवण करून देते. ते आपल्याला खात्री देते की जे सचोटीने जगतात त्यांच्याकडून देव चांगल्या गोष्टी लपवून ठेवणार नाही. आपण सर्वजण त्याच्यासमोर सरळ चालण्याचा प्रयत्न करूया, त्याच्या चांगुलपणावर विश्वास ठेवूया आणि आपल्यासाठी परमेश्वराकडे असलेल्या सर्व चांगल्या गोष्टी ताबडतोब स्वीकारूया. देवबाप तुम्हा सर्वांना या वचनाद्वारे आज सकाळी सहाय्य करो आणि देवाच्या मार्गात तुम्ही सरळ चालण्यासाठी प्रयत्न करो आणि देवाच्या सर्व चांगल्या गोष्टींचा उपभोग तुम्ही घेत राहो, अशी माझी प्रभूचरणी आजच्या सकाळी प्रार्थना आहे. May God bless you all. रोज माझा व्हिडिओ पाहण्यासाठी विसरू नका. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. धन्यवाद.